मी मनसे शहर कार्याध्यक्ष महेश इंग्रोळे. आज सकाळी हुपरी पंचवार्षिक निवडणुकीसाठी चिन्ह वाटप आज सकाळी झालेलं आहे. या चिन्ह वाटपाच्या दरम्यान युवक क्रांती दल आणि शिवशाहू आघाडी या दोन्ही आघाडींची एकत्र युतीला प्रशासनानं प्रथमतः शिट्टी चिन्ह जाहीर केलेलं आहे. नगराध्यक्षापासून नगरसेवक या सगळ्या 21 जागांसाठी, 22 जागांसाठी शिट्टी हे चिन्ह जाहीर केलं आणि संध्याकाळी फक्त भाजपच्या सांगण्यावरून शिवशाहू आघाडीचं शिट्टी चिन्ह कॅन्सल करून त्यांना ऐनवेळी छत्री चिन्ह बदलून देण्यात आलेलं आहे. चिन्ह प्रशासनानं आधुनिकरित्या दिल्यामुळं सर्व छपाई प्रचार यंत्रणेची सर्व छपाई झालेली असताना प्रशासनानं परत आपला निर्णय बदललेला आहे. आणि आज 26 नोव्हेंबर संविधान दिवस, संविधान दिवशीच भाजपनं संविधानाचा गळा घोटण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. ह्या घटनेचा मी पूर्ण हुपरी मनसे शहर, अंबाबाई विकास आघाडी, युवक क्रांती दल आणि शिवशाहू आघाडी यांच्यातर्फे जाहीर निषेध नोंद करतो.